नमस्कार राजेश कुलकर्णीजी, आपलं MCCIA members लॉन्चमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आम्ही मागच्या 1 एप्रिलपासून एक सिरीज सुरुवात केली आहे, तिचं नाव आहे उद्योगधंदा कसा काय. थोडक्यात लघुमध्यम उद्योजकांना बोलवायचं आणि त्यांच्यासोबत चर्चा करायची की तुमचा उद्योग कसा चालू आहे. हे का करतो आपण?
बरोबर.
जेणेकरून इतर जे लघुमध्यम उद्योजक आहेत किंवा जे नव उद्योजक आहेत त्यांना यातनं काहीतरी बोध घेता यावं, त्यांनाही समजावं की आपला उद्योग कसा घडला, त्यांचा उद्योग कसा घडू शकतो, यातनं काही धडे घेता येतील का, हीच या मागची भूमिका आहे. तर सुरुवात आपण करूयात. प्रत्येक मुलाखतीमध्ये हा माझा पहिला प्रश्न असतो, तो म्हणजे आपला उद्योग काय आहे नेमका, त्याची काय उत्पादनं किंवा काय सेवा पुरवल्या जातात, इथून सुरुवात करूया.
नमस्कार. पहिल्यांदा धन्यवाद मराठा चेंबरला मला या ठिकाणी बोलून संधी दिली त्याबद्दल. आमचा उद्योग आहे, त्याचं नाव असं आहे Keetronics India Private Limited. हे आम्ही 94ला आम्ही चालू केली ही ॲक्टिव्हिटी आणि त्या कंपनीमध्ये आम्ही ॲडव्हान्स इनपुट डिव्हायसेस ही प्रोडक्ट्स तयार करतो. आता ॲडव्हान्स इनपुट डिव्हायसेस म्हणजे एक्झॅक्टली काय, तर आपण घरामध्ये रोज मायक्रोवेव्ह ओव्हन वापरतो किंवा वॉशिंग मशीन वापरतो, हे झाले डोमेस्टिक ॲप्लिकेशन्स. तसे आपण इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन्समध्ये ECG machines आहेत, नंतर मायक्रो हे आहेत तुमचे एक्सरे मशीन्स आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे मशीन्स आपण वापरतो. त्याला जेव्हा आपण कमांड देतो तर त्या कमांड्स देतो त्या पॅनलला आपण ॲडव्हान्स इनपुट डिव्हायसेस म्हणतो. मग त्याचे ॲप्लिकेशन्स वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, मेडिकलमध्ये आहेत, डिफेन्समध्ये आहेत, पेट्रोल पंपमध्ये आहेत, हॉटेल्समध्ये आहेत. तर ही बेसिक आमच्या प्रॉडक्टची रेंज आहे.
छान.
त्याच्यामधले
तर सध्या ॲडव्हान्स काय म्हणलात तुम्ही त्याचं नाव?
Advance input devices.
Advance input डिव्हायसेस जे आहेत हे सर्व इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस असतात.
हो हो, इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे सर.
छान. तर सद्यस्थितीला उद्योगाचा टर्नओव्हर साधारणतः काय आहे?
सर, आम्ही ऑन अन ॲव्हरेज 25 कोटीला दरवर्षी जातो. त्याच्यात थोडी बहुत वाढ पण होती, पण काही आमचे ऑर्डर्स टेंडर बेस असल्यामुळं आम्हाला पुन्हा खाली आणते ते आणि बाकीचे नवीन ऑर्डर्स आहेत त्या पुन्हा आम्हाला वर आणतात. तर 25 कोटी ॲव्हरेज आम्ही टर्नओव्हर करतो सध्या.
साधारणतः किती लोक आहेत कंपनीमध्ये?
सध्या सर 200च्या जवळपास लोक आहेत आमच्याकडे.
म्हणजे ही ॲडव्हान्स इनपुट डिव्हायसेस बनवणारी कंपनी आहे, 25 एक कोटीचा उद्योग आहे आणि 200 एक लोक काम करतात, असा आपला उद्योग आहे.
हो हो, बरोबर बरोबर.
उद्योग समजण्यात आपण ना थोडे दोन पावलं मागे जाऊयात. सुरुवात तुमच्यापासून करूयात. तुमचा जन्म कुठं झाला, शिक्षण कुठं झालं?
सर, माझा जन्म माझ्या मामाच्या घरी म्हणजे साताऱ्याला झाला. आम्ही मूळचे पुण्याचेच आहोत आणि तिथून शिक्षणही सगळं पुण्यामध्ये झालं. शिक्षण कॉलेज वाडिया कॉलेजमधून मी BSc in electronics केलं 1990 साली आणि त्याच्यानंतर मी कुठल्याही प्रकारचं पुढचं शिक्षण न घेता मी सकाळमध्ये डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून जॉब पत्करला, कारण की त्यावेळेस ती ऑपॉर्च्युनिटी मला आलेली होती.
हा पहिला जॉब तुमचा.
पहिला जॉब हा.
If you don't mind, काय पगार होता त्यावेळी?
मला 840 रुपये पगार होता, अजूनही मला आठवतो.
840 रुपये महिना पगार होता सकाळमध्ये.
महिना पगार होता सकाळमध्ये.
तुमचं काम डेटा एंट्री करण्याचं,
डेटा एंट्री करण्या, बातम्या टाईप करायच्या.
बातम्या टाईप करायचं.
हो हो.
तिथनं हा उद्योग कधी सुरुवात केला तुम्ही?
आता तिथून कसं झालं की मी एक वर्षभर सकाळमध्ये काम केलं आणि बऱ्याचशा गोष्टी चांगल्या शिकायला मिळाल्या. मी जरी डेटा एंट्री ऑपरेटर होतो तरी कम्प्युटरशी जो काही संबंध आला तो सकाळमुळं आला माझा. आणि तिथं प्रोग्रॅमिंग करणारेही माझ्या बॅचचे काही मुलं होती, त्यामुळं मला कम्प्युटरचं नॉलेज चांगलं आलं. आणि एक वर्षानंतर मला एका ठिकाणी पुण्यातल्याच एका कंपनीमध्ये सेल्स इंजिनियर पदाची नोकरी मिळाली.
अच्छा.
आणि ती नोकरीचं म्हणजे मला सुवर्ण संधी होती ती, कारण की मी जेव्हा जॉईन झालो त्याच वेळेस तिथले जे काही सिनियर मॅनेजर्स होते ते सुट्टीवर जाणार होते, म्हणजे मेडिकल इमर्जन्सीसाठी लॉंग लिव्हवर जाणार होते. आणि तिथं कोणीही इंजिनियर नव्हतं, सगळे सामान्य लेबर कामगार होते. आणि त्यांना वाटलं की मी इंजिनियर आहे म्हणून. इनफॅक्ट मला तेव्हाही काही कळत नव्हतं, वर्नियरसुद्धा नीट वापरता येत नव्हतं. तर तिथं मला एक्सपोजर खूप मिळालं की लगेच 15व्या दिवसात मला सगळ्या लोकांना हँडल करण्याची संधी मिळाली, कस्टमरशी बोलण्याची संधी मिळाली, पत्र टाईप करण्याची संधी मिळाली. तर तिथं मला तो नॉलेज खूप चांगलं आलं, प्रोडक्टचं नॉलेज आलं. मग त्यानंतर मी 2.5 वर्ष त्या कंपनीत कंटिन्यू केलं. 2.5 वर्षामध्ये मी भारतभर हिंडलो, कारण की इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट होतं, त्यामुळे आम्ही भारतभर हिंडलो आणि मला कस्टमरचा अंदाज आला, प्रोडक्ट पुढं किती लागणार आहे त्याचा अंदाज आला. आणि त्या बेसिसवरती एक दिवशी असं ठरवलं की आपण काहीतरी चालू करायचं. पैसे नव्हते, बॅकग्राऊंड नव्हतं, कुलकर्णी आहे, त्यामुळं नोकरीच सगळ्यांनी केलेली आधीच्या पिढीतल्या लोकांनी. आणि
तुमचं शिक्षण संपल्यानंतर उद्योग सुरू करायला किती काळ गेला मध्ये?
शिक्षण संपल्यानंतर उद्योग चालू करायला माझं 3.5 वर्ष गेली मॅक्झिमम.
म्हणजे काही महिने सकाळमध्ये आणि त्यानंतर या कंपनीमध्ये 2-2.5 वर्ष गेली.
हो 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 हो, एवढाच अनुभव तो काय.
जेव्हा तुम्ही ठरवलं, आणि तुम्ही आताच सांगितलं की तुम्ही कसं ठरवलं, कारण तुम्ही सेल्स पर्सन होता ते एका इलेक्ट्रॉनिक्समध्ये, त्यातनं तुम्हाला जे अनुभव आले आणि तुमचं अगोदरचं एज्युकेशन आहे BSc इलेक्ट्रॉनिक्समध्ये, त्यामुळे तुम्ही इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं ठरवलं.
बरोबर.
सुरुवात जेव्हा केली तेव्हा काय भांडवल लागलं आणि ते भांडवल कसं मिळवलं, आणि त्यासोबतचाच एक प्रश्न म्हणजे घरामध्ये उद्योगाची कुठली पार्श्वभूमी आहे काय?
घरामध्ये उद्योगाची पार्श्वभूमी नाही. माझे वडील सरकारी नोकरीत होते, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये होते. माझी आई एक प्रायव्हेट जॉब करत होती त्यावेळेस. आणि जेव्हा मी हे असं सांगितलं तेव्हा मला थोडासा म्हणजे प्रश्न विचारले गेले <laughs> काळजीमुळं, जे सगळ्यांना असते ती.
ऑफकोर्स काळजीमुळं.
पण आईनीही चांगला सपोर्ट दिला, माझ्या वडिलांनीही चांगला सपोर्ट दिला. आणि पैशाची खरं म्हटलं ना तर त्यावेळेस एवढी गरज भासली नाही. माझ्याकडे थोडंफार सेव्हिंग होतं 20-25 हजार रुपयाचं, पण मित्र मला चांगले मिळालेले होते. म्हणजे माझे एक सिनियर मित्र आहेत रवींद्र गुर्जर म्हणून, मोठे लेखक आहेत ते. तर ते माझ्यापेक्षा 20 ते 30 वर्षांनी मोठे आहेत आणि त्यांनी मला भाड्याची एक जागा घेऊन दिली. आणि काही सुरुवातीला काही महिने ते माझं भाडंसुद्धा भरत होते. माझे काही बँकेत मित्र आहेत वैद्य म्हणून, शैलेंद्र वैद्य म्हणून, त्यांनी मला काही मदत केली. तर असं सेल्फ फंडिंगनी थोडीफार सुरुवात केली, म्हणजे बँकेची कुठलीही मदत न घेता सुरुवात झाली.
पण
आणि जे काही आम्ही ओळख निर्माण झालेली होती इंडस्ट्रीमध्ये आणि त्या लोकांनी आम्हाला ऑर्डर्स दिल्या, वेळेवरती पैसे दिले, त्यामुळे तेवढी अडचण आली नाही, पैशाची अडचण आली नाही.
आली
जागेची आली, ती वेळोवेळी आम्ही सॉल्व्ह करत गेलो. पण त्याच्यामुळं श्री गणेशा झाला आणि सगळ्या गोष्टी हळूहळू सुरळीत होत गेल्या.
म्हणजे घरात पार्श्वभूमी नसताना तुमची इच्छा आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातलं जे काही तुटपुंज तुमचं बॅकग्राऊंड होतं, तुटपुंज यासाठी म्हणतो की तुम्ही स्वतः तसं मांडलं म्हणून म्हणतो मी, की पण तुमची दुर्दम्य अशी इच्छाशक्ती हे करण्याची, आई वडिलांचं सपोर्ट आणि आशीर्वाद आणि इतर जे मित्र आहेत त्यांचं कोऑपरेशन, या सगळ्यातनं हा सुरुवात झाला उद्योग.
राईट राईट हो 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 बरोबर बरोबर.
सुरुवात झाला, आज 200 लोक कामाला आहेत, आज 25 कोटी रुपयाचं टर्नओव्हर आहे. असे कुठले एक किंवा दोन माइलस्टोन आठवतात या 30 वर्षाच्या इतिहासातले, ज्यामुळे याला मोठी कलाटणी मिळाली किंवा चांगला पॉझिटिव्ह त्याला इम्पल्स मिळाला, पॉझिटिव्ह बूस्ट मिळाला?
खूप चांगला प्रश्न आहे हा सर, की बरेच जण डेअरिंग करत नाहीत सुरुवातीला, म्हणजे जेव्हा व्यवसाय लहान असतो तेव्हा इन्व्हेस्टमेंट करायची रिस्क घेत नाहीत. तर मी 97ला म्हणजे हार्डली 3 वर्षांनी मी असं ठरवलं की हाँगकाँगमध्ये एक अतिशय उत्कृष्ट इलेक्ट्रॉनिक्सचं प्रदर्शन भरतं आणि त्यावेळेस इंटरनेट नव्हतं, काहीच नव्हतं. जुन्या रद्दीच्या दुकानातनं मॅगझिन्स आणलेले होते आणि त्याच्यातनं आम्हाला कळलेलं होतं आणि त्या बेसिसवरती मी 97मध्ये पहिल्यांदा हाँगकाँगला गेलो. जेव्हा माझा टर्नओव्हर 50 लाख रुपयेसुद्धा नव्हता मला आठवते, तेव्हा मी 2-2.25 लाख रुपये खर्च करून मी हाँगकाँग आणि तैवानची ट्रिप केली. आणि तिथं गेल्यानंतर जे काही विश्व बघितलं, तिथं गेल्यानंतर इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट बघितले किंवा दुनिया बघितली खरं म्हटलं तर, ज्या पद्धतीची शिस्त होती, टेक्नॉलॉजी त्यावेळेस तिथं होती आणि ते बघून मी भारावून गेलो. आणि तेव्हाच एक छोटीशी कलाटणी मिळाली की अरे डेफिनेटली आपण असं वेगळ्या लेवलला आपली कंपनी नेऊ शकतो म्हणून.
हे इंटरेस्टिंग बाब आहे. आपण एका एक्झिबिशनसाठी गेलात आणि आपल्याला काय काय पर्याय उपलब्ध आहेत उद्योग वाढवण्यासाठी ते दिसले. तुम्ही उत्तर दिले प्रश्नाचं, तरी सुद्धा मी प्रश्न विचारतोय, एक्झिबिशनला गेल्यानंतर बिझनेस डेव्हलपमेंट करण्यासाठी फायदा होतो काय? हे जे नवउद्योजक आहेत, लघुमध्यम उद्योजक आहेत, त्यांना काय उत्तर द्याल तुम्ही त्याचं?
सर, माझ्या मित्रमंडळींना जर विचारलं तर प्रत्येक वेळेस मी कुठल्याही गावाला गेलो ना, म्हणजे मी पर्यटनाला गेलो तरी त्यांना वाटतं मी एक्झिबिशनला गेलेलो आहे. म्हणजे त्यांना इतकं असोसिएट झालेलं आहे की राजेश कुलकर्णी बाहेर जाणार म्हणजे प्रदर्शन असणार. तर मी एक ठरवलं काय, म्हणजे मी अगदी खरं सांगतो, मला जे आठवतंय ते की 10वीत असताना सुद्धा मी प्रदर्शन बघितलं होतं. सायकलवर गेलो होतो, बॅगा गोळा केल्या होत्या, ब्रोशर्स गोळा केले होते, कारण माझी बहीण एका कंपनीत कामाला होती, तिचा स्टॉल होता, ती म्हटली ये म्हणून. तर तेव्हापासूनची ती सवय. कॉलेजमध्ये असताना प्रदर्शनाला कॉलेजनी नेलं नाही, आम्ही आमचा आमचा ग्रुप करून आम्ही गोदरेजला इम्टेक्स बघायला जायचो. अशी ती सुरुवात होती पहिल्यापासूनची. आणि एक्झिबिशनला गेल्यामुळं माणूस घडतो का, तर 100% घडतो. आजच्या युगात सुद्धा जेव्हा इंटरनेट आहे आणि इंटरनेटवरती सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहेत, पण तुम्ही जेव्हा एक्झिबिशन बघायला जाता तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीज बघायला मिळतात ज्या तुमच्या मनात पण नसतात.
खूप इंटरेस्टिंग. मला यातनं ना हे आपल्या सर्वांना समजून घेण्यासारखं आहे की एक्झिबिशनला जातेवेळी खर्च वाटतो, मात्र त्याचा किती फायदा असतो. कसं आहे, मराठा चेंबर हे 90 वर्षापासून कार्यरत आहे.
पहिलं एक्झिबिशन मराठा चेंबरने 1934 साली 35 साली घेतलं होतं पुण्यामध्ये. त्यानंतर एक्झिबिशनच नव्हे इथंच घेणं, ते तर निरंतर चालू असतंच, मात्र बाहेर देशातल्या एक्झिबिशनसाठी सुद्धा डेलिगेशन जातात.
हो हो हो.
याच वर्षभरामध्ये UK, Germany, Indonesia, Dubai आणि आता परत एक दुबईला डेलिगेशन चाललंय, वर्ल्ड फूड प्रोसेसिंग चं डेलिगेशन आहे ते. तर अशी डेलिगेशन्स नेहमी जात असतात MCCI तर्फे. मी या कमेंट्समध्ये आणखी काही इन्फॉर्मेशन द्यायला सांगतोय, जेणेकरून आपण माझ्या सहकाऱ्यांशी संपर्क साधू शकाल. आणि इतर जे उद्योजक आहेत राजेशजींसारखे, जे अशा डेलिगेशनमधनं वेगवेगळ्या देशांना जात आहेत एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट करायला, तुम्ही जाऊ शकाल. जसं की एप्रिलमध्ये एक हॅनोवर मेसे आहे जर्मनीमध्ये, तर त्यासाठी MCCIचे 20-25 लोक चाललेली आहेत. तुम्हालाही जर त्यात सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच माझ्या सहकाऱ्यांशी संपर्क साधू शकता. हा MCCIचा बिझनेस नाहीये, त्यामुळे हे आमच्यासाठी प्रॉफिट लॉस नाहीये. हे फक्त लोकांना सहकार्य करणं आणि त्यांना नो प्रॉफिट नो लॉस या बेसिसवरती त्यांची ती एक्झिबिशनची सफर घडवून आणणं एवढाच MCCIचा उद्देश असतो. परत आपल्याकडे वळूयात.
इथं एक छोटंसं मी ॲडिशन करतो, तुम्ही एक्झिबिशन हा मुद्दा घेतल्यामुळं, की भारत सरकारच्या अनेक योजना आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला हार्डली 1 लाख 1.25 लाख रुपयामध्ये स्टॉल टाकायची परवानगी मिळते वेगवेगळ्या देशांमध्ये. तुमचं काही वेळेस विमानाचं भाडं आणि हॉटेलचा खर्च सुद्धा काढला जातो त्याच्यामध्ये, म्हणजे सगळं मिळून 1 ते 1.5 लाख रुपये खर्च असतो. आम्ही रिसेंटलीच किर्गिस्तान नावाच्या छोट्याशा देशात जाऊन आलो, तेव्हा आम्हाला ही फॅसिलिटी मिळाली. तर भारत सरकारच्या योजना चांगल्या आहेत, त्याच्यासाठी जास्ती झगडावं लागत नाही, तुम्हाला योग्य वेळी ते रिफंड मिळतात पैसे, तर त्याचा निश्चित लोकांनी उपयोग करून घ्यावा.
ते खूप छान सांगितलं तुम्ही. तर आपण एक उदाहरण घेऊन सांगूयात, जसं तुम्ही किर्गिस्तानचं सांगत होतात. जर मी एक नवउद्योजक असेल जो हे ऐकतोय ही मुलाखत, तर त्यांनी किंवा तिने कुठं अप्लाय करायचं आणि कुणाशी बोलायचं याच्याविषयी?
बेसिकली काय आहे की तुम्ही महाराष्ट्र सरकारची किंवा आपण भारत सरकारची म्हणू, भारत सरकारची एक वेबसाईट आहे, ती मी तुम्हाला लिंकमध्ये द्यायला, कमेंट्समध्ये द्यायला सांगतो.
कमेंट्समध्ये पाठवूयात.
आणि तुम्ही वेगवेगळ्या बॉडीजवर जर रजिस्टर झालात ना, जसं आता मी IoTची एक बॉडी आहे त्याच्यावर रजिस्टर्ड आहे, MCCIवरती रजिस्टर्ड आहे, इथं रजिस्टर झालात की तुम्हाला ऑटोमॅटिकली त्या लिंक्स आजकाल येतच राहतात.
येतच होतं. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे you have to get connected with people, हे महत्वाचं आहे.
तर सरकारी जी योजना आहे बाहेर देशामध्ये जाऊन तुम्हाला एक्झिबिशन करण्यासाठी, त्याचाही जसं राजेशजींनी उपयोग घेतला तसं तुम्ही घेऊ शकाल. आणि राजेशजी, if it's okay with you, आपण तुम्हाला जर आणखी काही प्रश्न विचारायचे असेल तर डायरेक्टली राजेशजींना तेही तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकाल, ते आनंदानं उत्तर देतील त्या प्रश्नांचं सुद्धा स्पेसिफिकली.
हो, निश्चित निश्चित निश्चित,
तर आपण एक्झिबिशन विषयी बोलत होतो. आपण हे बोलत होतो की शून्यातनं सुरुवात जी 94 साली झाली ती 30 वर्षामध्ये 25 कोटीचा उद्योग, 200 लोक कामाला आहेत. घरात काहीच पार्श्वभूमी नसल्यापासनं ते आज तुम्ही 30-40 देशांमध्ये फिरून आलात, तुम्ही सांगितलं, बऱ्याच देशामध्ये एक्झिबिशनसाठी गेला होतात. हा जो सर्व प्रवास आहे त्यातले आपण माइलस्टोन शोधत होतो. तुम्ही त्यातला एक महत्वाचा माइलस्टोन सांगितला, तो म्हणजे बाहेर जाणं देशामध्ये आणि एक्झिबिशन करणं.
बरोबर.
आणखी एखादा माइलस्टोन आठवतोय मेजर कुठला?
आणखी एखादा माइलस्टोन म्हणजे आम्ही जेव्हा एक मोठं पाऊल घेतलं की आम्ही सदाशिव पेठेत एका छोट्या जागेमध्ये आम्ही आमची कंपनी चालवत होतो 10 वर्ष आणि आमचं स्वप्न होतं की कंपनी वेगळ्या लेवलला न्यावी म्हणून. आणि त्यावेळेस तेवढा व्यवसाय नव्हता आणि तेवढे पैसे इन्व्हेस्ट करायची तयारी नव्हती. तर आम्ही 10 वर्ष झाल्यानंतर 2003 साली आम्ही कोथरूड इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये मूव्ह आउट झालो आणि तिथं 2000 स्क्वेअर फुटाची फक्त जागा घेतली आम्ही. इंडस्ट्रियल इस्टेट असल्यामुळं आम्हाला तिथं सरकारी बेनिफिट्स मिळाले. सिडबीने आम्हाला त्यावेळेस 9 लाख रुपयाची सबसिडी दिली आणि त्या म्हणजे तो जो काही बेनिफिट आम्हाला मिळाला त्याच्यातनं आम्ही उभारी घेऊन आम्ही नंतर आज त्या बिल्डिंगमध्ये जवळजवळ 20,000 स्क्वेअर फुटाची आमची जागा आहे. तर हा खूप मोठा चेंज झाला की आम्ही इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये जाणं सदाशिव पेठेमध्ये आणि तो जो काही येणाऱ्या कस्टमरला म्हणा किंवा येणाऱ्या एम्प्लॉईजला जो बेनिफिट असतो त्याच्यामधून, त्याचा आम्हाला लॉंग टर्ममध्ये बेनिफिट झाला.
खूप छान. हे असं असतं पहा ना की सुरुवात जेव्हा करतो आपण, घरात काहीच उद्योगाची पार्श्वभूमी नाही म्हणून करायचं का? सुरुवात करते वेळी जागा नाही, मग कुणीतरी गुर्जर साहेबांनी तुम्हाला जशी जागा दिली तशी कुणीतरी देतं, तर त्यांना त्यांचे आभार मानून सुरुवात करायची. मग सदाशिव पेठेसारख्या ठिकाणी जिथं उद्योग चालू होतो हे सुद्धा विश्वास ठेवणार नाहीत बरीच लोक, मात्र अशा चांगल्या ठिकाणी उद्योग सुरुवात होतो. त्यानंतर 2000 स्क्वेअर फूट काय, आता 20,000 स्क्वेअर फूट काय, अशी मजल दर मजल जी सफर चालू आहे, जे यशाची पायरी गाठली जाते एकानंतर एक, यातनं हे समजून घ्यायला हवं की सुरुवात कुठंतरी करायला हवी जेणेकरून ते टप्पे आपल्यालाही गाठता येतील. हे सर्व करत असताना आपण बोलतोय की 201 लोक आहेत तुमच्याकडे काम करताना. कुठलाही बिझनेस करताना टेक्नॉलॉजी महत्वाची, इनपुट कॉस्ट महत्वाचं, मार्केट महत्वाचं, मात्र त्या सर्वासोबतच लोक महत्वाचे.
बरोबर.
तर हे लोक मॅनेज करणं, पीपल मॅनेजमेंट करणं, यामध्ये काय अनुभव आले? कारण कसं आहे, ज्याला वर्षानुवर्षाचा अनुभव असतो, जो फक्त मॅनेजर असतो त्याची एक वेगळी भूमिका असते, स्वतः एक ओनर प्रमोटर म्हणून एक वेगळी भूमिका घ्यायला लागते. तर त्यातले काय अनुभव तुम्ही शेअर करा.
आता पीपल मॅनेज करण्याची जबाबदारी बऱ्यापैकी माझ्या बायकोवरती आहे, जी HR head करते. 98मध्ये माझं लग्न झालं तेव्हापासून आजपर्यंत तिने ते यशस्वीपणे सांभाळलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आमचा जो काही म्हणजे जे काही आम्ही टीम जमवली किंवा आम्ही काही काही लोक 30 वर्ष मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जे आहेत, त्याच्यामागं मला अशी काही कारणं दिसतात की त्यांना आम्ही आमचे फॅमिली मेंबर्स समजलो सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे कुठल्याही पद्धतीच्या सोयी सुविधा त्यांना हव्या असतील, ज्या आम्हाला पॉसिबल होत्या त्या वेळच्या वेळी दिल्या, म्हणजे कन्सेशन, वेळेचं कन्सेशन, सगळ्या कन्सेशन असतील.
ट्रू,
आणि त्याच्याबरोबर आमच्याबरोबर आम्ही त्यांना ग्रो केला. तर ग्रो कसं केलं, तर आज जपान, जर्मनीसारख्या ठिकाणी आम्ही त्यांना बरोबर घेऊन एक्झिबिशन्सला गेलो.
छान.
त्यांनी एक्झिबिशन्स बघितली, ते देश बघितले. त्याच्यानंतर भारतामध्ये जिथं जिथं आमच्या मिटिंग्स होतात, म्हणजे अगदी कोटद्वारासारख्या रिमोट ठिकाणी मिटिंग्स होतात, आम्ही तिथं लोकांना घेऊन जातो आणि त्यांना मोटिवेट करतो की अरे नेक्स्ट टाइम तुम्ही स्वतःहून जा, माझी काही यायची गरज नाही. तर अशा पद्धतीने आम्ही अगदी म्हणजे ब्ल्यू कॉलर वर्कर्सना सुद्धा आम्ही विमान प्रवास घडवला, त्यांनाही एक्झिबिशन्सला पाठवतो. आणि आम्ही पाचगणीच्या इथं जे काही ट्रेनिंग सेंटर आहे त्या ट्रेनिंग सेंटरला जाऊन त्यांना ट्रेनिंग सगळ्यांना द्यायला लावतो. तर अशा पद्धतीने आम्ही माणसं जोडलेली आहेत आजपर्यंत.
खूप छान. हे कसं आहे, जेव्हा आपण पाहतो भारतामध्ये सर्वात जास्त रोजगार जर उत्पन्न करणारा एक ग्रुप असेल तर तो आहे लघुमध्यम उद्योजकांचा. 16 कोटींपेक्षा जास्त रोजगार हे असेच आहेत, यांचे 200, त्यांचे 400, यांचे 500, असेच मिळून 16 कोटी लोकांना जॉब दिले जातात. तर जर भारतामध्ये आणखी रोजगार वाढवायचा असेल तर लघुमध्यम उद्योजकांना प्रोत्साहित करणं हे खूप खूप महत्वाचं आहे, कारण तोच एक सेक्टर आहे जो की इतके जास्त लोकांना ॲब्सॉर्ब करून त्यांना नोकरी देऊ शकतो, त्यांना रोजगार देऊ शकतो. परत आपण वळूयात आपल्या स्टोरीकडं किंवा आपल्या जर्नीकडं, आपल्या प्रवासाकडं. ही शून्यातनं सुरुवात झालेला जो प्रवास आहे तो आज 25 कोटीपर्यंत आहे. 201 लोक तिथं काम करतायत. तुमचं घरात काही बॅकग्राऊंड पार्श्वभूमी नसताना तुम्ही ही सुरुवात केली होती. आज तुम्ही 40 एक देशांमध्ये फिरून आलेला आहात, म्हणजे एक्झिबिशनसाठी किंवा इतर कारणांसाठी. आणि तुम्ही जसं सांगितलं तसं लोक सोबत ठेवणं महत्वाचं आहे, जेणेकरून उद्योगाची जशी ग्रोथ होतीये तशीच त्यांची पण ग्रोथ होतीये, त्यांचीही वाढ होतीये.
बरोबर.
हे करत असताना तुम्ही हे सुद्धा सांगितलं की गव्हर्नमेंट सोबत इंटरॅक्शन तुमचं काय होतं आणि त्यांच्या स्कीम्सचा तुम्हाला कसा फायदा झाला. शेवटच्या माझ्या दोन एक प्रश्नांकडे आपण वळूयात. ते असं की जी लोक ही मुलाखत ऐकतायत त्यांना हे नेहमी इंटरेस्टिंग असतं. बऱ्याच लोकांनी मला हे प्रश्न विचारलेत की तुम्ही ज्यांची मुलाखत घेताय त्यांना हे नक्की विचाराल की उद्योजक बनावं असं तुम्हाला कधी वाटलं, का वाटलं, आणि उद्योजक बनण्यासाठी असे तुमचे कुठले कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, कुठले गुण आहेत जे तुम्हाला वाटतायत की जे तुमच्यासाठी पॉझिटिव्ह ठरलेले आहेत, तुमच्यासाठी बेनिफिशियल ठरलेले आहेत, जेणेकरून त्यांनाही यातनं काही बोध घेता येईल.
आता मी माझ्याबद्दल सांगेन की मला उद्योजक बनायला का वाटलं. मे बी प्रत्येकाच्या बाबतीत ती गोष्ट वेगवेगळी असू शकते की एक तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची जेव्हा कमी असते ना तेव्हा ते आतून येतं. म्हणजे आम्ही मध्यमवर्गीय कुटुंबातनं आलो होतो, तेव्हा घर नव्हतं, पैसे नसायचे, वाहन नसायचं, म्हणजे मिनिमम ज्या बेसिक रिक्वायरमेंट होत्या त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला स्ट्रगल करावं लागायचं. तर तिथं ती जिद्दची उमेद निर्माण झाली पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कुतूहल असलं पाहिजे कुठल्याही गोष्टीविषयी की अरे हे का घडतंय, ते का असं चाललेलं आहे, हा माणूस का यशस्वी होतोय किंवा ह्या माणसाला का अडचणी येत आहेत. जर ह्या पद्धतीने जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला डेफिनेटली अनेक प्रकारचे मार्ग त्याच्यामध्ये सुचू शकतात. आणि माझं शिक्षण इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालं होतं. मी 2-3 ठिकाणी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे नोकरी केली आणि त्या नोकरीमध्ये मला लक्षात आलं की आपल्याकडे तेवढं लक्ष दिलं जात नाही. आपण जे काही देऊ शकतोय समोरच्याला तेवढं लक्ष न दिल्यामुळं मी तिथं सॅटिस्फाईड नव्हतो आणि म्हणून मी ती रिस्क घेतली. पण आज जी माझ्याकडे 30 वर्ष लोकं आहेत त्यांना मे बी असं का नसेल वाटलं, तर मी त्यांना बरोबर घेऊन पुढे गेलो होतो सगळ्या गोष्टीमध्ये. मी त्यांना फॅमिलीचा पार्ट, बिझनेसचा पार्ट, म्हणजे मॉनिटरी बेनिफिटमध्ये सुद्धा त्यांचा पार्ट अशा पद्धतीने त्यांना देत आलो की त्यांना वाटलं नाही मे बी की त्यांना वाटलं हा माझाच व्यवसाय आहे म्हणून. आणि डेफिनेटली मी त्यांना सांगतो की हा तुमचाच व्यवसाय, तुम्ही तो अजून चालवा, वाढवा, आपण पुढच्या पिढीला तो देऊन त्याच्यातनं बाहेर पडू.
खूप छान. जसं जेव्हा आपण पाहतोय की एक जिद्द असणं आवश्यक आहे, दुसरी गोष्ट म्हणजे ही जिद्द असताना कुतूहल असणं आवश्यक आहे, जसं आपण सांगितलं कुठल्याही गोष्टीचं. आणि हे असं नाहीये की जन्मतःच असायला हवं, हे डेव्हलप करता येतं ओव्हर पिरियड ऑफ टाइम, हे सुद्धा महत्वाचं.
हो, निश्चित निश्चित.
नक्की
त्यासाठी शिक्षण हे बॅरियर कधीच नसू शकतं. म्हणजे तुम्ही कमी शिकलेला आहात असं नाही, आपण 10वी 12वी झालेले पण आज यशस्वी उद्योजक बघतो. त्यामुळे आपण MBA केलं तरच आपण बिझनेस करू शकू असं काही नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक जो कोणी बिझनेस करू इच्छित असेल त्यांनी सुरुवातीला 2-4 वर्ष माझ्यासारखा अनुभव कुठं ना कुठं घ्यावा, इव्हन माझ्या मुलांनीही बाहेर जाऊन अनुभव घ्यावा आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवावं की आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या फील्डमध्ये करायचं आहे. डायरेक्ट उडी घेऊ नये असं मला वाटतं. आज तर रिसोर्सेस खूप आहेत, इंटरनेटसारखा रिसोर्स आहे. आमच्या वेळेस फोन हा रिसोर्ससुद्धा नव्हता, पण तरीसुद्धा त्यांनी कुठंतरी अनुभव घेऊन तो पाऊल उचलावं एवढं निश्चित.
करायला. हे तुम्ही खूप इंटरेस्टिंग सांगितलं की MBA करणं वाईट नाही, जास्तीत जास्त शिक्षण घेणं वाईट नाही, खूप चांगलं आहे, प्रत्येकाने करावं ज्याला शक्य आहे त्यांनी. इंजिनिअरिंग करणं वाईट नाही, खूप चांगलं आहे, प्रत्येकाने करावं ज्याला शक्य आहे त्यांनी. मात्र ज्यांनी केलं नाही त्यांनी राजेशजींसारखं उदाहरण पाहावं की ते न करता सुद्धा आपल्याला स्वतःचा उद्योग बनवता येतो. आपण फक्त टायपिंग करत असाल कुठं तर हे समजू शकता, किंवा आपल्या घरातलं कोणी एक व्यक्ती फक्त झेरॉक्स मशीन ऑपरेट करत असेल, कारण त्यांच्या घरातली व्यक्ती झेरॉक्स मशीन ऑपरेट करायची आणि त्यांना वाढवायची, तिथून ॲडव्हान्स्ड इनपुट डिव्हाइस पर्यंत, म्हणजे झेरॉक्स मशीनचे बटन दाबण्यापासनं ते ॲडव्हान्स मशीन्सचे बटन इतर लोक दाबू शकतात असे ॲडव्हान्स मशीन बनवणं, असा प्रवास आपणही घडवू शकता.
इनपुट डिव्हायसेस.
आपलं शिक्षण जरी MBA किंवा PhD किंवा इंजिनिअरिंग असं नसलं तरी सुद्धा ते कसं, तर त्याचंच हे एक उदाहरण होतं राजेशजींचं आज आपण ऐकलेलं आहे.
निश्चित
आपल्याला ही मुलाखत आवडलेली असेलच, यातला कुठला भाग आपल्याला आवडला किंवा काय आवडलं हे आपण नक्कीच कमेंट्समध्ये कळवू शकाल. आपल्याला जर काही प्रश्न असतील ते सुद्धा आपण राजेशजींना विचारू शकाल. जे तुम्हाला MCCI साठी प्रश्न असतील किंवा त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर माझ्या सहकाऱ्यांचेही कॉन्टॅक्ट दिलेले आहेत, तुम्ही त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकाल. राजेशजी, एखाद्या उद्योजकाचा प्रवास जर पाहायचा तर ती चर्चा अखंड चालू शकते, मात्र फक्त या मुलाखतीच्या वेळेची मर्यादा पाहता आपण इथंच थांबतोय.
निश्चित.
मात्र आपल्याला या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.